3 वर्षाचे 3 झाले.
ठेवा.
दगड ठेवा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एक्सप्लोर विथ साक्षी या ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला माझ्या व माझ्या परिवाराकडून होळीच्या व शिमग्याच्या हार्दिक शुभेच्छा. दरवर्षी होळी व रंगपंचमी ही लहानापासून मुंबईलाच पाहिली आहे व ती खूप एन्जॉय पण केली आहे. गावाप्रमाणेच मुंबईलाही प्रत्येक एरियावाईज होळी पेटवली जाते व होळीत नारळ दिला जातो व दुसऱ्या दिवशी रंगपंचमी खेळली जाते. तर दरवर्षीप्रमाणे कोकणात सुद्धा शिमगोत्सव साजरा केला जातो आणि तुम्हाला माहितीच असेल किती मोठ्या उत्साहाने कोकणचा शिमगोत्सव आपल्याला प्रत्येक ठिकाणी प्रसिद्ध दिसेल. तर काही ठिकाणी भक्त प्रल्हाद यांची कहाणी सांगितली जाते, तर काही ठिकाणी भगवान शंकर व पार्वती यांचा विवाह मानला जातो. पण आमच्या कोकणात मात्र हिवाळ्याच्या शेवटी व वसंत ऋतूचा आगमनाचा उत्सव मानला जातो.
कसं वाटतो इंस्टावर?
मला आजच बैल आले जा. मग ते बघ.
म्हणजे काय जाणार?
जा जा लवकर जा. हा बोल बाबा, थांबा बाबा, बाबा बाबा थांबव. हा ये बघ नातूला बरोबर लगेच. चल.
अरे घातला घातला नाही.
ओ त्याला कुठे बसवली? सोड.
आणि इकडे या दोघं. ए, चला हो दादा, या साईडला इकडे.
आज आज काका तुझी बहीण वारी. वाला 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 ए वाला.
तरी मी पहिल्यांदा गावची होळी बघणार आहे, तुम्हालाही दाखवणार आहे. तरी ह्यावर्षी आमच्या इथे इतक्या जल्लोषाने होळी साजरी केली नाही, कारण आमच्या इथले एक बाबा मरण पावले होते, तर त्यांच्या दुःखात सहभागी होण्यासाठी आम्ही अल्पशा आनंदामध्ये होळी साजरी केली. तर सर्वप्रथम आमचे गावकरी जमा होतात व बायकासुद्धा होळीच्या ठिकाणी पूर्ण आवराआवर करतात, धुतात, सारवतात आणि त्याच्यानंतर तिथे होळी मांडली जाते. सर्वप्रथम होळी मांडण्यासाठी सगळे लोक एकत्र येऊन आंब्याचं खूप मोठं झाड आणतात, मग त्याच्यामध्ये खड्डा खणतात, खड्ड्यामध्ये ती होळी पेटवली जाते. आणि तुम्हाला एक वैशिष्ट्य सांगू, दरवर्षीप्रमाणे खाली जे नाणं आणि तो विडा असतो ना, जरी होळी पेटली तरी तो तसाच राहतो. खूप वर्षानुवर्ष तो नाणं असतं आणि ते विडा असतो, तेही मी त्या ब्लॉगमध्ये दाखवलं आहे की दरवर्षीप्रमाणे जरी तिथे होळी लावली तरी पण ते तसंच राहतं, ते अजिबात जळत नाही वगैरे काहीच नाही. तसंच संध्याकाळी लोक नवस बोलतात, म्हणजे ज्यांनी नवस बोलले ते फेडायला येतात, काही लोक नवीन नवस बोलतात. आणि होळी पेटवल्यानंतर सुद्धा काही लोक त्या होळीमध्ये आपले नारळ फेकतात, ही एक प्रथा आहे आमच्या इथे. आणि त्याच्यानंतर बायकासुद्धा आपल्या नृत्य दाखवतात, तेही आम्ही ब्लॉगमध्ये दाखवले आहे, ते सुद्धा तुम्ही बघा.
त्यात काय ही भेटतं काय सुपारी आणि पैसे?
काय?
सुपारी आणि पैसे भेटायच्यात, मग तेव्हाच बंद करायचं काय?
देवाच्या दगडीच्या खाली
दगड, दगडीच्या खाली कुठे दगड?
आहे ना, ही दगड म्हणजे खाली हे बघ ही.
हे दगड आहे. अच्छा, मग ह्याच्या घरी सुपारी पैसे ठेवतो, कागदात ठेवतो की कशा आहेत?
हा हा नाही, असं पाण्याची हिरा 1 रुपया आणि सुपारी.
प्लॅस्टिकच्या पिशवी ठेवतो की? आणि मग ती सुपारी खराब नाही होत?
नाही.
मग ती ही नाही होत, बिघडत नाही होत तिचा?
त्या उभी करणार आणि आंबा आणलेत ना,
हा बघा एक आंबा.
मध्ये उभा करणार, लाकडं आहेत ना
तो
ते जळवणार आणि जळवणार
साईडीने लावणार.
तिथे दगड लागल तिकडे जाऊ नको, ते साईडला जाऊ नको.
आणि उद्या होली दादाला भेटवीरच पाठवायची या.
इकडं आहे.
त्याचा सुपारी आणि पैसे
ते दगड लागल बघ.
लागली.
ठीक आहे मग.
दगड आहे ना, ते दगडी खाली वाटत.
दगड काढू काय?
सुपारी आणि
दगड काढू.
सुपारी म्हणजे ना
नाही बघ, काढायला लागेल परत बसवायची.
हे तिला साफ करायची पाणी मारून,
सुपारी सुपारी
हा, काढ, काढा काढा बाबा दगड.
पाणी मारून भाऊजी.
म्हणा
ते पैसे ठेवतात ना
तू कुणी टाकली
काय म्हणतो ही धार मारू?
होळी लावायच्या अगोदर ठेवतील ना, ती काढतात.
नाही तर. अरे दगड टाकली नाही ती,
अरे काय म्हणतो?
ठेवली नाही ती दगड. दगड ही नाही ती लागलेली. बोलते हे बोलते वर कुठे निघाल का?
मोठी पेटते ना.
हा होय काय मग
वरती नको काढू.
अजून का काढू?
ते खालना घे सगळं.
तिला साफ करायला ना.
ती काय सुपारी आहे?
ते बघ, ती बघ सुपारी.
सुपारी दाखवा, दाखवा दाखवा इकडे बाबा, दाखवा.
थांब,
कुणाकडे द्यावी आता?
द्या इकडे द्या.
तुमच्याकडं?
इथेच ठेवायची.
आता नवीन पण सुपारी टाकायला लागेल ना पण.
आता दुसरा नाही काढ. ही सगळी माती काढ आणि इथंच ठेव आधी. पाना पण ती आहेत ना, ती पण तिथंच ठेव ह्याच्यावर.
तिला ठेवतो, थांबणार नाही. तिला साफ करायला लागेल पाणी मारून.
माती काढ आणि मग परत तशीच ठेव. ती पाना बघ पाठीमागं आहेत ना.
ए, थोडी इथे होते ना हो.
3 वर्षाचे
तुझं
चल एक ठेव.
दगड ठेवा. आता आंबा उभा करायला लागेल.
मग ह्याच्यावर करते ना बाबा.
पाणी
द्या गुलाल द्या मधुआ.
पाणी घेतो पाणी होत बुंद. थांब रे.
भैया असंच आधी फुलं ठेवा. ते सगळे खेळता सगळी बसले ते थांब.
म्हणजे फिरव, म्हणजे फिरव.
फिरवलं ना.
हा चल इकडे.
आणि तिकडे कोपऱ्यात
फिरवलं नाही काय दिसतं का?
चला घ्या.
थांब थांब.
चला आंब्याचा पुन्हा घ्या.
हो आंबे होत, आंब्याचे मुलं होत.
असा लागायला हवा नंतर.
तू पण हाताने तर उभे माणूस घ्यावा होता आणि मग केला असता आपण. खरं म्हणजे तसाच घ्यावा होता.
तुला वाढणार. ए, थांब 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 ए, थांबा. अंगावर घे.
घ्या तेवढे बस
एक अजून उभा करा.
बस.
करा उभा. असा नाही, असा या पाहिजे.
घ्या घ्या.
बारकी नाही, बारकी नाही.
म्हणजे बारके वर घ्या, बारके वर घ्या, बारके वर घ्या.
तो फैसा फैसीचा तो फैसा जिंकला
वरती गेलेलो आहे. लाईट नाही त्यामुळे तुला लाईट मारतो ना.
बाहेर येते लाईट, हे बघ.
नको मारा ना, माझ्यात व्हिडिओ नाही तिकडे. मी सांगून टाकतो.
माझं तर थांब दादा, नको जाऊ, मला एक लाज वाटतंय. बस करू, एक 40 मिनिटं झाली की काढू अजून.
बरे गाणं बोल, गाणं.
हा बाबा आला, आमचा बाबा आलं.
वेद वेद वेद. अशी इकडे हे येत आहे यासाठी. हा, इकडे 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 बा, इकडे बा. थांब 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 थांब, जा पुढे जा जरा, पुढे जा, पुढे जा. थांब.
उभ्या व्हिडिओ मध्ये काढ नाही. थांब थांब.
थांब थांब थांब, हे येऊ दे.
हा कुठपर्यंत जात आहे बघ, वरपर्यंत जात आहे. फिरतात का त्याच्या मागं पण असं गोल गोल?
ते. थांब, इकडे व्हिडिओ मध्ये येऊ दे, मग काढ. टाक टाक, जा जा, होय टाक. असा दिसू दे तुझा चेहरा टाकताना.
जा मार, आता वाट कोणाची बघताय? जा ना, मार ना. आहेस गेले कुठं? चले नारळ द्यायचा.
तेच घेतो.
जाम मोठी झाली होळी. भेंड पण माझी. पाच टाकल्याचे 10 टाकले, एकच.
मागवतायत आता सांगायचे.
हो, मागं होतं.
आई शपथ.
कॅमेरा उचलून.
अरे इथे अंधारात
असं की उभा येईल तो.
नाही, उभा नाही होत ह्याच्यात.
उभा येईल तर हरव्यामध्ये इथे कॅप्चर नाही होत हाईट त्याची किती.
युट्यूबला आहे ना.
पूर्ण दाखवणार आहे वरपर्यंत गेले ते.
कॅमेरा हँग झालाय फक्त.
जाऊ शकतो तो असं दाखवतो. इकडे ते असं दाखव कुठपर्यंत गेले.
कॅमेरा हँग झाला तुझा.
वला आंबा काय झालाय का काय काय?
तिकडे ढकलं ना हो. इकडे नाही पडलं.
कसा आवडला तर तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर माझ्या चॅनलवर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर तुम्हाला कोणत्या विषयावर पाहिजे ते सुद्धा मला सांगा. तुम्हाला जर गावच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय पाहिजे असेल गावाबद्दल, किंवा मुंबईला मी जर गेली, मी मुंबईमध्ये राहते तर मुंबईमधलं काय पाहिजे असेल ते पण मला नक्की सांगा. आणि बाय, भेटूया आपण नवीन व्हिडिओसोबत.